हां.
हा, एकच पंचावन्न.
पंचावन्न दोन असतील, पाच पाच असं दोन असतील.
अरे राहू दे, लाव की मग लाव.
सर, ते राहिले की ते बातम्या खालून अपलोड होत्या खालून खालून.
अमाऊंट विचार करा.
ह्याला वीस कर आणि एकशे बावीस पानं पाच रुपये,
आणि शेअरचं पण व्यवस्थित येईना आहे.
पंचवीस रुपये दे.
आणि ते दोन तीन क्यूज होते सर, ते काय
आणि माझं बी कर तसंच.
ते काय केलेच नाही. ते ते बातम्या खालून अपलोड होते, शेअरचे वेगवेगळे फंक्शन येत नाहीत.
कन्फर्म आहे का?
मी एकच करतो इथं कधी.
पंचावन्नच, दुसरं काय नाही.
सर, बघा की जरा, मी येऊ का? आहेत का ऑफिसला?
पन्नास रुपये.
मी पस्तीस जायचे. इकडे कशाला मागायला?
पंचवीस.
नाही, माझं पस्तीस.
चिठ्ठ्या दोन्ही दिलो म्हणलं पन्नास.
चालतं, येतो सर.
हुशारी करला का तू? माझं बिल माझ्याकडनं घे ना.
सांगितलं कोण मला?
मी लिहायला सांगितलं माझं माझं.
नाही नाही नाही, न्यायला तिकडं सांगितलं.
हा, मग दादाकडनं घेतो का पैसे तू?
ए, पैसे नाही दे आता इकडे भोकाले.
दादा दे पैसे.
दहा रुपये. मी फोनच उचलला नाही तिच्या आईला.
चौसष्ट चौसष्ट डबल आहे. उसा मारला काय
मी का? हा, भैया दारू पित ना जा सर. भैया.
अजून घेऊ का?